नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी व बारावीचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा ऑनलाईन गुण नोंदणी संदर्भात माहिती बघणार आहोत. तर यासाठी वेबसाईट कोणती असणार आहे, तसेच परिपत्रक कुठे बघायला मिळेल आणि कुठली लिंक यासाठी असणार आहे, या संदर्भात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह बोर्डाच्या वेबसाईटवरती जाऊन या संदर्भात माहिती कशी बघायची याची प्रात्यक्षिक ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण शैक्षणिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ब्राउझर प्रोग्राममध्ये M A H A H S S C board dot in he website सुरू करा. सदर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. परिपत्रक डाउनलोड करण्यासाठी खाली नोटिफिकेशनमध्ये एक लिंक दिली आहे, ती आपण आता बघूया. प्रात्यक्षिक तोंडी श्रेणी गुण ऑनलाईन भरण्यासाठी मार्गदर्शक सूचना ह्या लिंकवर क्लिक करून तुम्ही परिपत्रक बघू शकता, ते डाउनलोड करून त्याची प्रिंटही काढू शकता. तर हे आपण आता ओपन करून बघूया. यावर क्लिक केल्यानंतर परिपत्रक तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळेल. हे परिपत्रक बघितले असता यातून असे लक्षात येते की याचे दोन अकाउंट बनवायचे आहे. चेकर अकाउंट हे तुमचे प्राचार्यांचे असेल आणि मेकर अकाउंट हे तुमच्या विद्यार्थी संख्येनुसार तुम्ही ठरवायचे आहे किती बनवायचे आहे. तर मेकर हे मार्क्स भरणार आहे आणि ते चेकरकडे पाठवणार आहे. चेकर जे आहे ते मार्क्स चेक करून बोर्डाकडे पाठवणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे काम करायचे आहे. तर यासाठी हे परिपत्रक डाउनलोड करून घ्या आणि व्यवस्थित त्याचं वाचन करून घ्या. या परिपत्रकाच्या शेवटी काम जसे कर कसे करायचे आहे त्या संदर्भातील फ्लोचार्टही दिलेले आहे. तर आता याची लिंक कुठली असणार आहे तुम्हाला maker account, checker account create करण्यासाठी ती आपण बघूया. परिपत्रक क्लोज करून होम पेजवर या. तर ह्या कामासाठी लिंक जी आहे ती उजव्या हाताला अदर बोर्ड लिंक्स हा एक पर्याय आहे बघा. यात internal practical marks and grades अशी एक लिंक दिसते आहे. ह्यावर क्लिक आपण केल्यानंतर काय येते बघूया. तर यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक मेसेज असा दिसतोय की this page is under construction. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चेक केले असता ऑनलाईन गुण भरण्याचे पेज हे अंडर कन्स्ट्रक्शन असल्याचे दिसून येत आहे. तर काही दिवसात येथे इतर माहिती येण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात अपडेट आल्यास मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणारच आहे. तुम्हीही हे वेबपेज मधून मधून व्हिजिट करत जा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शिक्षक मित्रांबरोबरही शेअर करा, म्हणजे त्यांनाही या संदर्भात माहिती मिळू शकेल. धन्यवाद.